नमस्कार, मी शहानवाज शेख, Asmita Vision News Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निवडणुकीचे वेध सध्या सोलापूर जिल्हावासियांना लागलेला आहे व तसेच आधीचे खासदार काय केले व आत्ताचं काय करणार याकडे सर्वांचे लक्ष लाभलेलं आहे. त्याच अनुषंगाने अस्मिता विजन एक नवीन कार्यक्रम आपल्यासमोर घेऊन येत आहे, वेध निवडणुकीचे. यामध्ये आपण बघणार आहोत की खासदार सोलापूरला कशा पद्धतीने पाहिजे व गेल्या बारीचे खासदार काय केले व या बारीचे काय करणार. आता आपण जाणून घेऊया लोकांची प्रतिक्रिया. सोलापूर शहरामध्ये खासदार कसं पाहिजे?
आम्हाला खासदार असा व्हायला पाहिजे, ते गायब खासदार नाही. मध्ये एक हे स्कीम निघाली होती, खासदारला दाखवा आणि पैसे बक्षीस मिळवा. पहिल्याचा खासदार आणि आताचे खासदार दोन्ही पण खासदार काम नाही. आता आम्हाला नवीन घडवायचं, नवीन काय तर दुसरे खासदार यायला. गेल्या वेळेस काँग्रेसच्या वेळेस असू द्या, ते पण खासदार काम नाही केलेत. आता तर भाजपचे तर काय फक्त अच्छे दिनच दाखवा लागलेत, आतापर्यंत काय झालं नाही. नोटाबंदी, GSTमुळे सर्व आर्थिक बाजू सक्षम झाली, धंदे वगैरे वापर सर्व ठप पडलेत. तुम्ही सोलापूर स्मार्ट सिटीमधनं 20 नंबर अंकावर आले तर तुम्ही बघा कुठं पण रस्ते नाही, गळ्या गळ्यात जाऊन बघा, सिटीमध्ये जाऊन बघा, खड्डे सर्व हे गळे खड्डे बिड्डे सर्व येतच आहेत. आणि साधारण मी तुम्हाला सांगित होतो, एक आम नागरिकांकरता सर्वात पहिले सर्वांना नाही ना आरोग्याची जे सुविधा आहे, आमच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा की साधारण तिथं बजेटच नाही. एक 5 रुपयाची पण सुई घ्यायचं असेल तर एक आम नागरिकांना जावं लागतं आहे, आणावं लागतं आहे. हे एकदम दुर्दैवाची गोष्ट आहे.
म्हणजे कुठली मुबलक सुविधा दी नाही सुविधा.
दी नाही, दी नाही, दी नाही, आरोग्य नाही. फक्त जनता काय मागते तुम्हाला? फक्त जनता हे मागते की बाबा रोटी कपडा मकान, हे तिघ दिन आहे. फक्त स्मार्ट सिटी फक्त पेपरवरच दाखवा लागले. तर तुम्ही पेन्शन योजना चालू केली, कुठं गेली? काय आज झडपीमध्ये जागा निघालेत म्हणले, सर्व निघाले, कुठं आहेत ते दिसत नाही सर. ग्राउंडवर्क काम नाही, फक्त पेपरवर्क आहे. पहिलीचे सरकार वेळात काढली, हे सरकार चुत्यात काढा लागली, एकदम डॅमेज सरकार आहेत. आता परिवर्तन दुसरंच आहे. आता जे सध्याची सरकार, आता ते नवीन परिवर्तन चालू आहे, काँग्रेस पण नको, BJP पण नको, दोघं एकमेकाचे भाव आहेत. आम्ही तर असं चाहतो की जे वंचित आघाडी वगैरे जे आली, ते जे नवीन आहेत ते प्रयोग चांगला आहेत. आम्ही बाळासाहेब आंबेडकर व असद साहेबच्या सोबत असू आणि काय तर काय नवीन दुसरं, कारण काय की ह्या सोलापुरात आम्ही बघितलेलं आहेत की पहिल्यांदा हे खासदार बघून काय केलं आणि हे दुसरं खासदार येऊन काय केलं. त्या संदर्भात आता सोलापूरला हे खासदार नको.
सर, नेमकं आपल्याला खासदार कसं हवं आहे?
माझं नाव अशोक राजपूत आहे. मी सोलापूरचाच रहिवासी आहे, शिवाजीनगरमधून. तर खासदार नेमका असं पाहिजे जेणेकरून लोकांची समस्या लवकरात लवकर सुटायला पाहिजे. खासदार साहेबांनी देखील वाट बघायला नको की बाबा माझ्याकडे जनता कधी येईल, मला कधी विचारेल, मग मी कधी काम करेन, तसं व्हायला नको. ज्यावेळेस जनतापर्यंत तुम्ही पोचता मतदान घेण्यासाठी किंवा मतदान मागण्यासाठी, वोट मागण्यासाठी, त्या प्रकारे देखील तुम्ही काम देखील त्याच प्रकारे करायला पाहिजे की लोकांचे कामं तुम्हाला माहीत असायला पाहिजे. जसं लोकांचं घरं माहीत आहे तुम्हाला मतदान मागण्यासाठी, त्या प्रकारे त्या घराचे वस्तुस्थिती काय आहे किंवा त्या गावाची परिस्थिती काय आहे, त्या हिशोबाने ते काम खासदार साहेबांनी जनता न विचारता करायला पाहिजे.
सर, गेल्या बारीचे या बारीचे चालू खासदार त्यांचं नाव आपल्याला माहीत आहे?
चेहरा देखील माहीत नाही, नाव तर लांबच आहे.
चेहरा देखील माहीत नाही.
नाव काय कुणाला बी कसं आहे, आता अमिताभ बच्चनचं बी नाव माहीत आहे. एकदा खासदार झाला किंवा कोण सेलिब्रिटी झालं तर नाव माहीत राहतं, पण त्यांचा चेहराच माहीत नाही आपल्याला.
हां सर, याआधी जे खासदार होते सन्माननीय सुशीलकुमार शिंदे पण होते, ते गृहमंत्री पण देखील झाले, त्यांच्याकडनं काय अपेक्षा होती तुम्हाला? सोलापूर नेमकं कसं पाहिजे होतं?
खरं म्हटल्यानंतर खऱ्या अर्थाने शिंदेसाहेब खरोखर एक चांगले नेतृत्व आणि खंबीर नेतृत्व आहेत आणि सोलापूर शहरांचं त्यांनी खूप मोठं नाव केलेलं आहे शिंदेसाहेबांनी. आणि शिंदेसाहेबांनी त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर देखील काम झालेलं आहे, न गेल्या देखील झालेलं आहे सोलापूर शहरांचं आणि जिल्ह्याचं पण. पण काही लोकांनी त्यांच्या खालच्या जी फळी आहे, खालची त्यांच्या जवळची ती फळी त्यांना बिघडली आणि त्यांच्यामुळं त्यांचं काम नाव खराब झाले आणि त्यांच्यामुळं ते नाव आपलं जनतेचं काम लवकर झालं नाही.
सर, मग शिंदे साहेबांकडनं किंवा येणाऱ्या खासदारकडनं आपल्याला अपेक्षित काय असणार आहे?
शिंदे साहेबाकडनं किंवा जोही कोणी खासदार येईल नवीन, त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा की जनतेला रोजीरोटी पाहिजे, राहायला घर पाहिजे, घरकुल म्हणा, रस्ते म्हणा, लाईट आणि सगळ्यात महत्त्वाचं सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी मिळायला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. त्या हिशोबाने शिंदे साहेबांनी जे प्रयत्न केलेले आहे इथं काय कंपनी आणण्यासाठी, त्या प्रकारे ह्यापुढे देखील साहेबांचं विजय झाल्यानंतर, विजय होईलच असं मला वाटते, झाल्यानंतर साहेबांनी चांगल्या चांगल्या इथं कंपनी आणायला पाहिजे, जेणेकरून सोलापूर जिल्ह्याला आणि शहराला रोजगार मिळेल.
तर आपण जाणून घेऊया वेध निवडणुकीच्या या कार्यक्रमाचे जनतेचं कौल नेमकं खासदारकीसाठी कोणाकडं व कशा पद्धतीने आहे. सर, तुम्हाला खासदारपासून काय अपेक्षा आहे सोलापूर शहरासाठी? खासदार नेमकं कसं असायला पाहिजे?
खासदार जो है, जो सोलापुर लोकसभा का है, जो लोकसभा में मतलब मतदार संघ का खासदार होना, उम्मीदवार होना चाहिए और वो खासदार होना चाहिए और जो है जो मतदार संघ को ज़्यादा से ज़्यादा वेळ दे सके ऐसा खासदार होना चाहिए.
सर, गेल्या टर्मचे खासदार शिंदे साहेब होते, या टर्मचे शरद बनसोडे साहेब होते. यांच्याकडं कुठं कोणतं काम तुम्हाला चांगलं वाटतं? दोघांपैकी कोणाचं काम नेमकं चांगलं वाटतं?
दोघांपैकी शरद बनसोडेंनी मतदारसंघामध्ये जास्त वेळ दिलेला नाही आहे आणि शिंदे साहेबांनी थोडाफार विकास केलेला आहे सोलापूर जिल्ह्याचा.
सर, मग शिंदे साहेबांकडनं का अपेक्षित असेल? आता बेरोजगारीचा प्रश्न आहे, सोलापूर शहरामध्ये खूप काही प्रश्न आहेत, जे नेमके खासदार आपले खासदार हे गडप होते असं लोकांचं एकंदरीत म्हणणं आहे.
हो.
तर शिंदे साहेब असू दे किंवा इतर कोणी खासदार निवडून येत असेल, त्यांच्याकडनं तुमची नेमकी अपेक्षा काय राहणार आहे?
जे सोलापूरचे सुशिक्षित बेरोजगार जे पुण्याकडे वळू लागलेले आहे, इथं रोजगार आणावा, मोठमोठे कंपन्या आणावं, त्यामुळं इथले जे बेरोजगार आहे, जे सुशिक्षित बेरोजगारी आहे, ते थोडीफार कमी होईल.
वेध निवडणुकीचे या कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेऊयात दुसरी प्रतिक्रिया की नेमकं खासदार सोलापूरसाठी कसे हवेत.
सोलापूरसाठी खासदार जनतेशी मिळून मिसळून राहणारा असावा, जनतेच्या संपर्कात असावा, जनतेच्या गोरगरिबाला ओळखणारा असावा. नाहीतर ह्याच्या पहिला खासदार होते बा पाच, आम्ही निवडून दिले त्यांना आणि 5 वर्ष संपर्कातच राहिले नाहीत.
सर, पहिलेचे खासदारचं नाव माहीत आहे तुम्हाला?
माहीत आहे की ॲडव्होकेट शरद बनसोडे साहेब यांना आम्ही सर्व जनतेने एवढं मोदीच्या विश्वास ठेवून निवडून दिलं, त्यांनी 5 वर्षे पुन्हा संपर्कात आलेच नाहीत आणि पुन्हा संपर्कात आले ते पुन्हा राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला हजर व्हायला लागले. मग आम्हाला एवढं वाईट वाटलं की आम्ही ह्याला भाजपमधून निवडून देऊ देऊन सुद्धा हे पुन्हा राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला हजर लावतोय, 5 वर्ष दिसलाच नाही. तर अशा खासदाराचा उपयोग काय? ज्याला ज्या पक्षात निवडून आला त्या पक्षाच्या जनतेचे त्यानं कामं केले पाहिजे, त्या लोकांच्या संपर्कात राहायला पाहिजे. जनतेने पार्ट्या कशाला केलेत?
आता तुम्हाला शिंदे साहेबांकडनं काय अपेक्षित आहे किंवा होणाऱ्या खासदाराकडनं काय अपेक्षित आहे तुम्हाला?
शिंदे साहेब तर आमचे पहिले नेताच होते, पण त्यांनी पण त्यांनी कार्यकर्ते न सांभाळल्यामुळं त्यांच्यावरती गेल्यावर जी वेळ आली ती कार्यकर्ते त्यांनी स्वतःचे सांभाळले नाहीत. इलेक्शन आलं की विरोधकाला जवळ करायचं, समजायला गोड बोलायचं, पाकिट द्यायचं आणि निवडून जायचं. मग बाकी कार्यकर्ते त्यांनी केव्हा विचारच केला नाही, त्यामुळे गेला त्याला पराभवाची <clears throat> <clears throat> वेळ आली. आता सुद्धा त्यांनी जर तसंच वागलं तर त्याच वेळ त्यांच्यावर येणार आहे. त्यांनी कार्यकाळ संपर्कात नाही राहिले तर
मग सोलापूरचे खूप काही प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी खासदार येणाऱ्या खासदारकडे तुमची अपेक्षा काय राहील?
काय ना, येणारा खासदार असा असावा की सर्व जनतेचा प्रश्न सोडवणारा असावा, गोरगरिबाला ओळखणारा असावा आणि आपल्या <clears throat> म्हणजे इथला लय लगेच निवडून जाऊन कुठेतरी गायब होणारा असा नसावा, जनसंपर्कातला असावा.
वेध निवडणुकीचे या कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेऊया जनतेची प्रतिक्रिया नेमके काय असतात ते. सर, तुम्हाला सोलापूरचा खासदार कसा हवा नेमकं?
आजपर्यंत जे सोलापूर खासदार झाले, पहिल्यांदा सुशीलकुमार शिंदे साहेब हे खासदार म्हणून निवडून आले. ते कधी सोलापूरमध्ये राहत नाही, ते दिल्लीमध्ये राहतात आणि त्यांच्या ऑफिसमध्ये कुठलंही काम होत नाही. ते दिल्लीमधून कधीतरी येतात आणि ते आल्यानंतर त्यांचं नाही का पेपरलाच वाचायला मिळतं की ते येणार आहे, तिथं कार्यक्रम आहे, तिथं कार्यक्रम आहे. ते काय लोकांशी संपर्क त्यांचा नसतो. दुसरे खासदार जे निवडून आले, जे नको म्हणून आम्ही त्याला निवडून दिलं, ते तर गायबच होता म्हणलं, त्याला तर आता ते खासदार दाखवा आणि 1000 रुपये मिळवा म्हणण्यासारखी गोष्ट आली. तेव्हा असा खासदार सोलापूर शहराला असू नये. तो सोलापूर शहराच्या सगळ्या समस्या जाणणारा असावा आणि त्याचे इथले जे काय समस्या आहेत ते सोडवणारा असावा, इतकंच मला वाटतं.
सर, तुम्हाला येणाऱ्या खासदाराबद्दल जे कोणी येणार असेल त्याबद्दल तुम्हाला अपेक्षित काय असेल तुम्हाला त्याच्याकडनं, की सोलापूर समस्या किती आहेत त्याबद्दल तुम्हाला
त्याच्याकडून सोलापुरातला पाणी प्रश्न आहे, सोलापुरातल्या अनेक प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, तो सोडवणारा असावा, इतकंच आमची इच्छा आहे.
बाकी काय अपेक्षा दुसरी अजून?
दुसरं काय काम केलं पाहिजे त्यांनी, दुसरं काय त्याच्याकडून कसलीच अपेक्षा नाही. त्यांनी कामं केलं, गोरगरिबाची कामं केलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
वेध निवडणूकचे या कार्यक्रमामध्ये जाणून घेऊया आपण आता जाणून घेऊया दुसरी प्रतिक्रिया. सर, नेमकं तुम्हाला खासदार कसा सर सोलापूर?
आत्तापर्यंत जर सोलापूरच्या राजकारणाचा अभ्यास केला तर इथले सगळे खासदार हे बाहेरून मागवलेले होते. सुशीलकुमार शिंदे यांचा अपवाद वगळता सगळे खासदार हे बाहेरून इथे आणलेले होते आणि बाहेरच्या लोकांना सोलापूरचे काही प्रश्न माहीत नाही, भले ते सुशीलकुमार शिंदे असो, शरद बनसोडे असो. आपण मागच्याच खासदारांचं उदाहरण घेऊया. मागचे जे खासदार होते शरद बनसोडे यांना सोलापूरच्या प्रश्नाची कितपत जाणीव होती हा मुळात संशोधनाचा विषय आहे. खरं तर जो खासदार व्यक्ती पाहिजे त्या खासदार व्यक्तीला स्थानिक समस्या माहीत असणं गरजेचं आहे. माझ्या मते खासदार असा असावा की ज्याला स्थानिक लोकांच्या समस्या माहीत असाव्यात.
सर, या चालू खासदाराचं नाव माहिती आहे तुम्हाला?
चालू खासदारांचं नाव पेपरच्या माध्यमातून माहीत आहे, परंतु प्रत्यक्षात चालू खासदार दिसतात कसे हे मी आत्तापर्यंत बघितलेलं नाही. पेपरमधूनच आम्ही बघतोय की खासदार कोण आहेत ते, तर व्यक्ती म्हणून आमची त्यांची पर्सनली ओळख नाही
सर, नेमकं खासदारकडनं का अपेक्षित आहे तुम्हाला?
आहे. मुळात खासदाराकडून अपेक्षा अशा आहेत की त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवावे. जर आपण सोलापूरचा विचार केला तर सोलापूरचा आपण मागचा जो काही आराखडा बघितला किंवा मागच्या जर काही समस्या बघितल्या त्याच्यामध्ये रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा सगळ्यात मोठा प्रश्न सोलापूरला आहे. सोलापूरला एकही उद्योगधंदा नाहीये. तर या सर्व गोष्टींच्या अडचणी समजून घेणारा खासदार सध्याच्या सोलापूरकरांना हवा आहे.
सर, शिंदे साहेब गेल्या बारी खासदार म्हणून होते, काय त्यांच्याकडनं तुम्हाला काय म्हणजे नेमकं त्यांनी खासदार झाल्यावर तुम्हाला काय जाणवलं की काय त्यांचं काम कसं असेल?
शिंदे साहेबांनी खासदार झाल्यानंतर ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या, जनतेने त्यांना गेली 2-3 टर्म जे निवडून दिलेलं होतं ते निवडून देत असताना विचार काय केला तर सामान्यातला माणूस आहे आणि त्या सामान्यातल्या माणसाला सामान्यांच्या प्रश्नांची जाणीव आहे या हेतूने निवडून दिलेलं होतं. परंतु शिंदे साहेबांनी लोकांच्या अपेक्षेला खरं न उतरता काही कामं केलेली नाहीत असं मला वाटतं.
साहेबांचा अनुभव कसा आला तुम्हाला, ते खासदार होते सोलापुराचे?
शरद बनसोडे साहेब वास्तविक पाहता राखीव मतदारसंघातून निवडून आलेले होते. खरं तर सोलापूरकर जनतेने त्यांच्याकडे एका वेगळ्या नजरेने बघितलेलं होतं. वास्तविक पाहता मोदीची भारतामध्ये जी मोठी लाट आली त्या लाटेमध्ये शरद बनसोडे निवडून आले असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्यांच्याकडून ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा काय होत्या तर तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी त्यांनी खरं तर संधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे होती, परंतु तसं न करता त्यांनी बेरोजगारीत भर पाडली. कारण सोलापूरमध्ये एकही असा उद्योगधंदा नवीन त्यांनी सुरू केला नाही. हजारो तरुण आज सोलापूर सोडत आहेत, सोलापूर सोडून पुणे आणि मुंबई अशा ठिकाणी ते स्थलांतरित होत आहे. वास्तविक पाहता शरद बनसोडेंना करण्यासारखं खूप काही होतं, परंतु सोलापुरात न राहता त्यांनी जास्त वेळ हे सोलापूरच्या बाहेर काढलेलं आहे. त्यामुळे सोलापूरकरांनी मध्ये एक नवीन घोषणा केली होती की खासदार दाखवा आणि बक्षीस मिळवा, तर अशा पद्धतीनं शरद बनसोडेंनी सोलापूरकरांच्या अपेक्षेचा भंग केलेला आहे.
सोलापूर शहराचे खासदार कसे पाहिजे तुम्हाला?
सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीच्या उमेदवारांना निवडून देऊन अनुसूचित जातीचे जे प्रश्न आहेत, दलितावर होणारे अन्याय अत्याचार असतील, दलितांवरचे कायदे असतील, असे कायदे करण्यासाठी भारतीय घटनेच्या मूलभूत अधिकारामध्ये ह्या राखीव जागा आहेत. त्या राखीव जाग्यात आत्तापर्यंत सुशीलकुमार शिंदे यांनी कधीच दलितांचे प्रश्न, मागासवर्गीयांचे प्रश्न विधानसभेमध्ये अथवा लोकसभेमध्ये मांडलेले नाहीत.
दलित खासदार म्हणून किंवा राखीव जागेवर निवडून येऊन तोंडातून दलितांच्या प्रश्नावर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या संदर्भात असू दे किंवा दलितांच्या राखीव जागेचा प्रश्न असू दे, कोणत्याही पद्धतीनं सुशीलकुमार शिंदे आज सुद्धा केले नाहीत. त्याचबरोबर जो गेल्या वेळेस काँग्रेसवरचा राग व्यक्त करण्यासाठी आम्ही शरद बनसोडेला निवडून देण्याचा प्रयत्न केला. शरद बनसोडे सुद्धा जांभळी सुद्धा त्या दिली नाही, कारण दलितांच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी राखीव जागेच्या मतदारसंघातून आम्ही निवडून देतो, परंतु दलित इथल्या अनुसूचित जातीच्या मतदारांची अपेक्षा भंग झालेली आहे. म्हणून चांगला सुशिक्षित आणि दलितांचे अनुसूचित जातीचे प्रश्न मांडणारा उमेदवार आम्हाला निवडून द्यायचा आहे.
येणारा खासदारकडनं काय अपेक्षित असेल आपल्याला?
दलितांचे प्रश्न लोकसभेमध्ये मांडण्यासाठी, दलितांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये प्रश्न मांडण्यासाठी आम्हाला अनुसूचित जातीचा सुशिक्षित आणि दलितांचे प्रश्न मांडणारा खासदार पाहिजे.
सोलापूरचा खासदार असा असावा, किमान तो महिन्यातून 5-7 वेळा तर सोलापूर शहरामध्ये असावा आणि जनतेचे जे प्रश्न आहेत ते त्यांनी समजून घेतले पाहिजे आणि त्याच्यावर काम केलं पाहिजे, असा खासदार असावा. आत्तापर्यंत जे खासदार निवडून आले ते वर्षातून एकदाच दिसतात. आत्तापर्यंत सोलापूरमध्ये जे खासदार आहेत ते फक्त वर्षातून एकदा दिसतात. त्यांच्या काय कार्यक्रम असेल पक्षाचा त्याच कार्यक्रमात दिसतात, पण जनतेचे प्रश्न ऐकून घेण्यासाठी कोणताही खासदार असं उपस्थित दिसलेला नाही आजपर्यंत.
सर, या चालू खासदारांनी सोलापूरकरांसाठी काय तर काय काम केलेलं आहे का?
चालू खासदारांनी सोलापूर शहरासाठी कोणतंही काम केलेलं नाही. चालू खासदार सोलापूरचे जे खासदार आहेत चालू शरद बनसोडे, त्यांच्या गावचा रस्ताही त्यांना करता आलेला नाही.
आता शिंदे साहेबांकडनं अपेक्षित काय असेल तुम्हाला?
शिंदे साहेबांबद्दल सांगायचं तर शिंदे साहेबांचं एक मध्यंतरी स्टेटमेंट होतं की सदन झाल्याने आरक्षण चढावं. माझा तर शिंदे साहेबांना असा सल्ला आहे की शिंदे साहेबांनी म्हणलं होतं की सदन झाल्याने आरक्षण चढावं. शिंदे साहेबांनी आरक्षित जागेवर निवडणूक लढवूच नाही, त्यांनी ओपनमधून निवडणूक लढवावी असं मला शिंदे साहेबांना सांगावं वाटेल.
सोलापूर शहराचे खासदार कसे असायला पाहिजे?
माझं तर हे की कुठलं पण पार्टीचं असू दे खासदार, पण खासदार जे आहे जनतामध्ये यायला पाहिजे आणि लोकांचे जे प्रॉब्लेम आहेत त्यांच्या ऐकायला पाहिजे. पण आता जे सध्या जे खासदार आहेत ते बरेचसे लोक असे आहेत, त्यांना माहीतच नाही खासदार कोण आहेत सोलापूरचे. तर माझं म्हणणं हे आहे की जे आता जे खासदार येईल ते कुठल्या पण पार्टीचे असू दे, पण ते जनतेसाठी काहीतरी त्यांचा विकासासाठी काहीतरी करावं. कारण सोलापुरात जे समस्या आहे, रोजगाराची समस्या आहे, बरेचसे लोक आहेत जे ज्यांचा कामं नाही त्यांच्याकडं, त्यांचे जे रोजगाराचं काहीतरी हे निघालं पाहिजे,
चालू खासदारचं नाव माहिती आहे साहेब आपल्याला?
हां, माहिती आहे, शरद बनसोडे आहे, पण ते कधी दिसत नाही मार्केटमध्ये, असं काय बघितलं नाही जास्त कधी त्यांचं, असं काय पब्लिकमध्ये बघितलं नाही कधी जास्त.
येणाऱ्या खासदारकडनं आपल्याला अपेक्षित काय?
ते फक्त जे हे मोदी साहेबांच्या नावावर आलेत, मला असं वाटतं की फक्त मोदी साहेबांच्या नावावर आलेत त्यांनी, पण जे जे झालं पाहिजे खासदार जसं पाहिजे तसं सोलापूरला नाही आहे सध्या आता.
सोलापुर का खासदार सब जनता के बीच में रहना चाहिए और जनता के कुछ अड़ी अड़चन है वो सॉल्व करने वाला खासदार होना, कि ये 5 साल को गया तो वो 5 साल को आने वाला खासदार नहीं होना। खाली पेपर में खासदार के फोटो दिखते, हमारे को तो रोड पर कौन सा खासदार दिखा नहीं आज तक। और जो भी है अभी बहुत से मसले हैं, जो स्कूल के मसले हैं, बहुत से ऐसे जो मसले जो अभी तक पूरे नहीं हुए ले। खासदार जितने भी बार निवड़ को आते हैं, सिर्फ 5 साल में एक बार खासदार का चेहरा नजर आता। गली बोर्डों में तो खासदार तो दिखते ही नहीं और जनता के बीच में तो खासदार कभी रहते ही नहीं। और जब हम कुछ अड़ी अड़चन ले को जाते तो खासदार किधर है बोले तो कहाँ बम्बई में है, कहाँ दिल्ली में है। ऐसे खासदार की जरूरत नहीं है हमारे को, जो हम जनता के बीच में रहो को काम करने वाला खासदार चाहिए हमारे को।
सर, येणाऱ्या खासदारकडनं काय अपेक्षित असणार आपल्याला?
जो भी आने वाला खासदार रहेगा तो हमारी जो भी मसले हैं, जो आज शिक्षण के मसले हैं और उद्योग मसले, बेरोजगारी के मसले हैं, खाली अच्छे दिन अच्छे दिन बोल को जो काम कर रहे हैं, अभी वो अच्छे दिन के बारे में बुरे दिन देखने की नौबत आ रही है। लेकिन हमारे को ऐसा खासदार होना जो हर सुख दुख में जनता के साथ में रहना और जनता के साथ मिलकर काम करने वाला खासदार होना हमारे को।
सर, भाजपचे खासदार सोलापूरमध्ये दिसले का?
नहीं तो आज तक तो भाजपा के खासदार दिखे नहीं हमारे, खाली पेपर में दिखते हो।
ते सोडून कुठं दिसले नाही.
नहीं नहीं,
त्यांच्याकडनं का आशा अपेक्षित होती का तुम्हाला की सोलापूर असं असायला पाहिजे, किंवा मोदी साहेबांना जे म्हणलेत अच्छे दिन आएंगे, याबद्दल काय आशा अपेक्षा होती का की सोलापूर डेव्हलप होईल, सोलापूरमध्ये नवीन काहीतरी येईल?
हाँ, सोलापुर में तो ऐसा डेवलपमेंट अभी तक कुछ हुआ ही नहीं। क्यों खासदार साहब तो कभी यहाँ पर दिखे नहीं। जो डेवलपमेंट की तो बात रही, वो डेवलपमेंट क्या है आपको तो मालूम है क्या डेवलपमेंट हो रहा। क्यों आज का जो बेरोजगारी का इतना बड़ा मुद्दा है, लोग परेशान है। हर दलित समाज हो चाहे धनगर समाज हो, हर जाति समाज के लोग को मालूम है आज यहाँ देश में जो अपने भारत देश में क्या चल रहा है। इसलिए तो आज हमारे को जो भी खासदार है तो हम जनता सोचेंगे कि हमारे को खासदार कैसा होना अभी।
सोलापुर शहर का खासदार ऐसा हो जो आम जनता के बारे में ख्याल रखे, रोजी रोटी के बारे में ख्याल रखे। गोल गरीब जो आज बेरोजगार होकर रोड पर आए हुए हैं, आज कोई पढ़े लिखे की तरफ किसी का ध्यान नहीं है, क्यों कमाने के कोई औजार नहीं है। छोटे छोटे बच्चों को माँ बाप कैंटीन में, होटल में, पान टपरी पर काम करने को भेज रहे हैं, क्यों घर में खाने कुछ नहीं है तो पढ़ा को क्या करेंगे। कुछ तो भी अच्छे उद्योग के धंधे अगर रहेंगे, लोगों को कमा को खाने के कुछ जरिए बनेंगे, तो माँ बाप अपने बच्चों को पढ़ाएंगे लिखाएंगे, कुछ उनकी आशाएं उम्मीदें बढ़ाकर उन्होंने कुछ तो भी उनको बच्चों को वकील, डॉक्टर या कोई अच्छी से अच्छी सर्विस पर लगाएंगे। आज सोलापुर शहर में हमारा दिखता तो क्या दिखता है, पान टपरा दिखते हैं, मटके के धंधे दिखते हैं, जुगाड़ के अड्डे दिखते हैं, और ये अच्छा लेला है। और नेता लोगों के पीछे क्या है, सब दो नंबर धंधे वाले फिर रहे हैं। कोई व्यापारी, कोई अच्छा आदमी उनके पीछे फिरता नहीं। क्या तो भी बहाने लोगों कार्यक्रम लेने लगाने का और अपना प्रोपेगेंडा करते बढ़ने का।
सर,
कौन सा भी पक्ष करें दे, हमारे को कोई पक्ष से लेना देना नहीं। हमारे को खासदार हो या आमदार हो, सोलापुर को ऐसा हो जो लोगों के बीच में हो, लोगों के सुख दुख में हो, लोगों की अड़ी अड़चन सुनकर उनके मसले मसाइल को हल करने वाला हो।
शिंदे साहेबांबद्दल आपले विचार काय असेल? जर त्यांनी खासदारला थांबले तर त्यांनी निवडून आल्यावर त्यांनी काय करायला पाहिजे? याआधी पण त्यांनी खासदार होते, याआधी सोलापूर विकासासाठी काय केले?
हम ना शिंदे साहब के बारे में बोलेंगे, ना बीजेपी के बारे में बोलेंगे, ना एमआईएम के बारे में बोलेंगे। हम कौन से भी पक्ष के बारे में नहीं बोलेंगे। हम इतना ही बोलेंगे, हमारे शहर का विकास करने वाला एक तो भी अच्छा चेहरा, अच्छा व्यक्ति, अच्छा आदमी हमारे जिले को, हमारे शहर को लेके चलने वाला हो, सभी जाति धर्म के लोगों को लेके चलने वाला हो, ऐसा नेता हो, ऐसी हमारी अपेक्षा है।